Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता बघा, पावसाने पहाटे सुरुवात केलेली आहे आणि खूप थंडी वाजते, खूप थंडगार हवा आणि एवढं सकाळचं क्लायमेट वेगळं आहे ना की विचारूच नका. तर आता सकाळी उठले आणि ड्युटी म्हटलं तर सगळ्यांना जावंच लागतं ड्युटीवर, त्यामुळे आपली पण ड्युटी आपण केली पाहिजे. आणि सकाळी उठल्याबरोबर वांग्याचं भरीत केलेलं आहे आज, गावठी वांग्याचं चपाती बनवलेली आहे सरांसाठी टिफिनला आणि आता इथे सॅलड ज्यूस केलेला आहे. तर मुलं पण अलाराम लावून उठतात, तर सात वाजेपर्यंत ते उठत असतात. तर आता त्यांना पण मी सॅलड ज्यूस देते आणि सवयच केलेली आहे. तर आठवड्यातून तीन ते चार वेळा सॅलड ज्यूस घेतला जातो. आता सर निघालेले आहेत अगदी घड्याळाच्या काट्यावर, ते सातपर्यंत निघतात आणि मुलंही उठल्यानंतर आमचं रुटीन चालू होतं. तर आता सर कॉलेजला निघालेत आणि त्यांना टिफिन वगैरे दिलेला आहे, सॅलड ज्यूस घेतला आहे त्यांनी. आणि तसेच त्या ते गेल्यानंतर मग मी माझ्या कामांना सुरुवात करत असते. तर आता घेतलेला आहे मी व्यायाम करायला. तर बघा, व्यायामाची ही सवय लावलेली आहे आणि आपण म्हणतो ना की कुठल्याही गोष्टीची जेव्हा आपण सवय लावतो तर ती गोष्ट केल्याबिगर राहत नाही. त्यामुळे नेहमी आपण चांगल्या गोष्टींची सवय लावून घ्यावी असं मला वाटतं. आणि जे आपल्या हेल्थसाठी, आपल्या स्वतःसाठी चांगलं आहे तर त्या गोष्टींची आपण हमखास सवय लावून घ्यायला हवी आहे. आणि आता आपण बघतोय की काही ना काही बघा खूप आजार वेगवेगळे प्रकारचे निघालेले आहेत. अगदी तुम्ही दिसायला खूप स्मार्ट असू द्या, फिट असू द्या, लुकडे सुकडे असू द्या, पण तरी इंटरनल भरपूर सारे आजार निघालेले आहे. असं काही नाही आहे की वजन वाढलं किंवा जाड झालं, तब्येत झाली तरच आजार जडतात. तर अगदी लुकड्या सुकड्या माणसांनासुद्धा आजार जडले जातात. त्यामुळे आपल्या रुटीनमध्ये आपण व्यायामाची सवय लावून घेणं तितकंच गरजेचं आहे आणि आहार व्यवस्थित घ्यायचा. आपली हेल्थ चांगली असेल तर आपण चांगलं असतो, आपण फिट असतो आणि तरच आपण आपल्या फॅमिलीसाठी काही ना काही करू शकतो. त्यामुळे आपण जर फिट आनंदी असेल तर फ्रेश असेल तरच आपली फॅमिली फ्रेश राहू शकते, आनंदी राहू शकते.
तर फ्रेंड्स, थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. तर मेनोपॉज, मेनोपॉज हे काय आहे? तर मेनोपॉज म्हणजे मराठीमध्ये रजोनिवृत्ती म्हटलं जातं. म्हणजे स्त्रीची मासिक पाळी कायमची थांबणे किंवा बारा ते पंधरा वर्ष तिला पाळी न येणं म्हणजे रजोनिवृत्ती. आता ही नैसर्गिक प्रक्रिया आहे, नॅचरल आहे. त्यामुळे काहींची पाळी लवकर बंद होते आणि काहींची उशिरा. अगदी काहींना पन पन्नास पंचावन्नपर्यंत पाळी येते आणि काहींची अगदी पस्तीशीनंतरसुद्धा, तिशी पस्तीशीमध्ये सुद्धा पाळी जाते. तर याची कारणं भरपूर काही आहे आणि ही कशामुळे जाते किंवा हार्मोन्स इनबॅलन्स असल्यामुळे आपली पाळी रेग्युलर येत नाही आहे. आणि बघा, कधी कधी पाळी रेग्युलर न येणे, सतत नैराश्य येणे, कुठलंही काम करायला उत्साह राहत नाही. आपण सतत बघा विचार विचारांमध्ये दंग झालेला असतो. आपल्या डोक्यामध्ये खूप विचारांचा गोंधळ चालू असतो, निगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळे मिक्स, आणि काही केलं आपल्याला काही म्हणजे कळत नाही. आपण निर्णय घ्यायला घ्यायलासुद्धा आपल्याला समजत नाही आहे की म्हणजे काय चांगलं काय वाईट, आणि आपण एवढं डिप्रेशनमध्ये जातो. त्यामुळे फार विचार करणं टाळा. आणि कधी कधी तर माहिती आहे आपण म्हणजे हे मेनोपॉज आपण ओढवून घेतल्यासारखं होतं. कारण याचं कारण असं आहे की सतत आपण बघा निगेटिव्ह विचार किंवा डिस्टर्ब असतो किंवा सतत विचार करतो नको त्या गोष्टींचा, म्हणजे ज्या गोष्टी घडणार पण नसतात किंवा ज्या गोष्टी घडत पण नाही आहेत तरी आपण त्या गोष्टीवर उगाचच वेळ वाया घालवतो आणि विचार करत बसतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या हार्मोन्स इनबॅलन्स होतात. आणि आणि कधी कधी बघा त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. मग वजन वाढतं, स्थूलपणा वाढतो. त्याचबरोबर बघा काही काम करायला उत्साह राहत नाही आणि मग सतत आपण एका जागी बसून कंटाळवाणं जीवन जगत असतो. त्यामुळे आपल्या बॉडीवर, आपल्या शरीरावर परिणाम होऊन आपली पाळी रेग्युलर येत नाही आणि सतत नैराश्य येतं, चेहऱ्यावर तेज राहत नाही, केस गळायला लागतात, चिडचिड करतो आणि आणि कोणाचाही राग कोणावर काढत असतो. तर आणि हे सगळं आपल्या हातून घडत असतं का तर आपली पाळी रेग्युलर येत नाही आहे. तर तुम्हाला सांगते, पाळी रेग्युलर आली की आपल्याला बघा किती छान, म्हणजे ते चार ते पाच दिवस सोडले तर त्यानंतर आपण किती फ्रेश होतो, आपल्याला एक उत्साह म्हणजे अंगामध्ये येतो आणि आपण सगळं काम उत्साहाने करतो, चेहऱ्यावर तेज येतो, आपल्याला स्वतःला फ्रेश ॲक्टिव्ह फील होतं. त्यामुळे पाळी येणं हे नैसर्गिक आहे, परंतु त्याची आपण काळजी पण तेवढी घेतली पाहिजे. तर आता कोणती काळजी घ्यायची मी तुम्हाला सांगते की बघा, फार विचार करणं टाळा. त्याचबरोबर बघा, सतत तुम्ही आजूबाजूला पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करा, पॉझिटिव्ह राहा, नेहमी पॉझिटिव्हच विचार के करा, स्वतःला छान ठेवा, स्वतःला फ्रेश वाटेल अशा गोष्टी, म्हणजे तुम्हाला ज्या ज्या गोष्टीतून आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही करा. एखादं पुस्तक वाचा, तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे, रील्स बनवा, डान्स करा, तुम्ही योगा करा किंवा झुंबा करा. मस्त म्युझिक लावून तुम्ही छान असं झुंबा, कार्डिओ वगैरे करू शकता. स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही वर्किंग वुमन्स असू द्या किंवा हाऊसवाईफ असू द्या, तर नेहमी तुमचं मन मोकळं करत जा. तुम्ही फॅमिलीशी, नवऱ्याशी, मुलांशी डिस्कस करत राहा. घरामध्ये छान वातावरण क्रिएट करा, प्रसन्न फ्रेश वाटेल असं वातावरण तुम्ही घरामध्ये क्रिएट करायचं आहे. एखादं छानसं पुस्तक वाचा किंवा स्वतःला छान पॅम्पर करत चला, घर नीटनेटकं आवरत चला. ज्या गोष्टी तुम्हाला छान वाटतात त्या गोष्टी तुम्ही करा. देवाचं नामस्मरण करा, ज्या देवावर तुमची श्रद्धा भक्ती असेल ते. आणि सतत स्वतःला आनंदी ठेवा. जर तुम्ही स्वतः आनंदी राहाल तर तुमचं मन आनंदी आणि त्याचा म्हणजे फरक तो चेहऱ्यावर दिसून येतो. तुमचं मन आनंदी असेल तर तुमचा चेहरा आनंदी दिसायला लागतो आणि तुम्ही सतत जर विचारात असेल तर चेहरा तुमचा अगदी निराश होऊन जातो आणि तुम्ही नेहमी असं विचारात आहात किंवा चेहरा सुकलेला दिसतो असं वाटतं किंवा आजारी आहेत खूप असंही देखील वाटतं. त्यामुळे तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या. आता बघा, एकदा चाळीशी म्हणजे आपण ओलांडल्यानंतर बघा आपले शारीरिक खूप बदल होत राहतात. त्यामुळे तुम्ही स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न करा. रोज मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये व्यायामाचे प्रकार दाखवते. सूर्यनमस्कार, मेडिटेशन, मेडिटेशनचे खूप सारे फायदे आहेत बघा. मेडिटेशन केल्याने मेन म्हणजे आपलं मन आनंदी फ्रेश राहतं, मनामध्ये कुठलेही निगेटिव्ह विचार येत नाहीत. आणि मेन म्हणजे सकाळचं बघा तुम्ही फ्रेश वातावरणामध्ये जो ऑक्सिजन आपण घेतो आणि अगदी बघा मेडिटेशन केलं ना की आपलं माइंड खूप छान राहतं, म्हणजे आपण सतत पॉझिटिव्ह राहतो, आपल्याला दिवसभर थकवा जाणवत नाही. आता माझ्याकडे कुठलीही मेड नाही आहे, पण मी सगळी टोटली कामं स्वतः मी करते आणि त्याचबरोबर माझ्या फॅमिलीची मी काळजी घेऊन मी स्वतःलाही फिट ठेवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे स्वतःसाठी तुम्ही अर्धा ते एक तास वेळ काढा. आता बघा मी सकाळी सरांचा टिफिन दिला, सर गेल्यानंतर मी माझं स्वतःचं रुटीन चालू करते. म्हणजे मी व्यायाम वगैरे करते. व्यायाम केल्यानंतर मग मी सगळी घरातली क्लिनिंगची कामं आवरून, आंघोळ करून, देवपूजा करून मुलांचं आवरून त्यानंतर मी स्वतःलाही वेळ देऊन व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं हे सगळं मी माझ्या घड्याळाच्या काट्यावर रुटीन ठेवलेलं आहे. तसं रुटीन तुम्ही स्वतःच्या रुटीनप्रमाणे, म्हणजे प्रत्येकाच्या घरातलं रुटीन वेगवेगळं असतं, त्यामुळे तुमच्या रुटीनप्रमाणे तुम्ही अगदी घड्याळाच्या काट्यावर एखादं टाईमटेबल बनवा आणि त्या पद्धतीने तुमचं रुटीन ठेवा. स्वतःला वेळ काढा. चार छान मोकळ्या मनाच्या मैत्रिणी तुम्ही बनवा. त्या मैत्रिणींमध्ये तुम्ही एखादं छान तुम्ही एन्जॉय करा. एखाद्या वेळेला तुम्ही बाहेर जा, पिकनिकला जा किंवा फॅमिलीसोबत पिकनिकला जा. अगदी रिफ्रेश होतो आपण आणि खूप छान आपलं माइंड फ्रेश होतं, आनंदी राहतो आपण. आपलं स्वतःचंच आपण रुटीन एक बनवायचं आहे. सतत सतत कशात ना कशात आपण व्यस्त राहिलो ना की आपलं बघा आपण आपल्या मेंदूला म्हणजे एक वेगळी चालना देतो आणि आपला मेंदू सतत काही ना काही काम करत राहतो. आपण पॉझिटिव्ह राहिलो ना की आपल्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येत नाही आणि बाहेर जेवढं तुम्ही लक्ष कमी द्याल ना तेवढं तुमच्या हेल्थसाठी चांगलं आहे. आता आपण बघा म्हणजे सतत काहींना सवय असते की म्हणजे गॉ गॉसिपी करणं, कोणाकडे कोण आलं, कोणाकडे कोण गेलं, ह्या गोष्टी शक्यतो टाळा. त्या गोष्टीतून काही आउटपुट निघत नाही. तुम्ही स्वतःकडे, स्वतःच्या फॅमिलीकडे लक्ष द्या, स्वतःच्या कामामध्ये तुम्ही व्यस्त राहा, स्वतःच्या कामावर तुम्ही फोकस करा, खरंच खूप छान राहतं आणि ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. जेव्हा आपण बघा आपल्या स्वतःला व्यस्त करून घेतो तेव्हा आपलं माइंड फ्रेश राहतं आणि आपला मेंदू पॉझिटिव्ह राहायला लागतो. तर असो, आता मी एक्सरसाइज वगैरे केली, एक्सरसाइजचे प्रकार तुम्ही बघितले, मी झुंबा पण केला, स्ट्रेचिंगचे प्रकार केले, पोटावरचे व्यायाम केले. तर पोटावरचे स्ट्रेचिंगचे प्रकार केल्याने खूप फरक पडतो. आपलं जे वाढलेलं पोट आहे, ओटी पोट आहे ते कमी होतं आणि त्याचबरोबर पोटाचा घेर कमी होऊन आपण मेंटेन राहायला लागतो आणि फिट राहतो. आता तुम्ही म्हणाल की मी दिवसभर काम करते, हलतं चालतं शरीर आहे, त्यामुळे आम्हाला व्यायामाची गरज नाही. परंतु व्यायाम कशासाठी करायचा, तर आपल्या आपली बॉडी फिट राहते, आपल्या बॉडीला स्ट्रेचिंग बसतं, म्हणजे स्ट्रेच बसतो आणि आपले स्नायू, आपले जे हाडं, शिरांशिरा मोकळ्या होतात आणि त्यानंतर आपलं शरीर फिट राहतं. आपल्या बॉडीतील बघा अतिरिक्त चरबी हळूहळू रिड्यूस होते आणि त्याचा परिणाम हे इंटरनल आपल्या बॉडी पार्टवर होत असतो. त्यामुळे मग पाळी रेग्युलर येते, तुम्ही छान फिट राहायला लागता, मेंटेन राहता, तुमचं वजन कमी होतं, चेहऱ्यावर एक ग्लो येतो, ग्लो शाईन करायला लागतो तुमचा चेहरा. आणि त्याचबरोबर बघा जेवढा घाम बाहेर पडेल तेवढे टॉक्सिन जेवढे बाहेर पडतील तेवढं आपण निरोगी राहतो. त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्याबरोबर एक कोमट पाण्याचा ग्लास घ्या, हवं तर त्यामध्ये तुम्हाला सहन होत असेल तर लिंबू मध घ्या, त्याने खूप फरक पडतो. म्हणजे आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी रिड्यूस होते आणि त्याचबरोबर टॉक्सिन बाहेर पडतात, पोट साफ राहतं. पोट साफ असेल तर कुठलेही आजार जडत नाही. अगदी बघतो आपण की बघा आता तिशीपासूनच काही ना काही आजार निघालेले आहे, cholesterol, P C O D, पिरियड्सचे problem, पुन्हा थायरॉईड ह्यांसारखे आजार खूप काही निघालेले आहेत. त्यामुळे आपण सतत व्यायाम करणं, आहार व्यवस्थित घेणं, हा बाहेर जरी एखाद्या वेळेला खाणं आलं तरी तुम्ही ते इक्वल करायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही लाईटली लिक्विड घेऊ शकता किंवा साधं जेवण, सात्विक जेवण घेऊ शकता. त्यानंतर मग ते इक्वल होऊन जातं. अगदी सतत बाहेरचं खाणं टाळा, फास्ट फूड खाणं टाळा, फार विचार करणं टाळा. तुम्ही सतत आनंदी राहा, म्युझिक ऐका, छान सॉन्ग लावायचे, गाणी लावायचे आणि मस्त काम वगैरे घरातलं करायचं, व्यायाम करायचा, याने तुमच्या बॉडीवर खूप फरक पडतो. आणि हे सगळं आपण करतो ना तेव्हा आपले पिरियड्स रेग्युलर यायला लागतात आणि हे रेग रेग्युलर पिरियड्स येऊन आपले बॉडी फिट राहते, आपल्याला फ्रेश फील होतं आणि आपल्या कुठलेही आजार जडत नाही, चेहरा ग्लो शाईन करायला लागतो. तुम्ही फिट असाल, एकही गोळी तुम्हाला चालू नसेल तर समजायचं तुम्ही फिट आहेत, तर असं समजायचं. त्यामुळे तुम्ही व्यायाम करायचाच आहे, ही सवय स्वतःला लावून घ्या. नाहीतर मग तुम्ही सतत विचार करत राहिले, तुम्ही नैराश्य ओढवून घेत राहिले, नै निराश राहिले, घरामध्ये चिडचिड करत राहिले, याचा राग त्याच्यावर काढत राहिले तर तुम्हाला आजार जडतील आणि तुम्ही खूप डिस्टर्ब होऊन डिप्रेशनमध्ये जाल आणि तुम्हाला मग तुमचं हे मेनोपॉज तुम्हाला तुम्ही ओढवून घेताय असं होईल आणि तुमची पाळी कायमची बंद होईल. याने चेहऱ्याला ग्लो राहणार नाही, तुमचा त्याचा परिणाम डोळ्यांवर सुद्धा होतो, आपली दृष्टीसुद्धा कमी होऊन आपल्याला नंतर म्हणजे पन्नाशी साठीमध्ये दिसायला कमी होतं. त्यामुळे तुम्ही सात्विक आहार घ्या, व्यायाम करा, छान आनंदी राहा, चार मैत्रिणींमध्ये जा, फॅमिलीसोबत एखादी तुम्ही छोटी ट्रिप काढा, छान मस्त एन्जॉय करा. लाईफ ही एकदाच येते, आयुष्य एकदाच येतं, हे हसत खेळत आनंदाने जगा. कोण काय बोललं, कोणी काय केलं याकडे लक्ष फार कमी द्याल तेवढं तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. तर आता बघा मी त्यानंतर व्यायाम केल्यानंतर मी एक फेस पॅक लावलेला आहे. फेस पॅक लावल्यानंतर छान चेहरा धुतला थंड पाण्याने, फ्रेश झाली आणि नंतर छानशी अशी साडी वेअर केलेली आहे. तर पिंक कलर हा माझा खूप फेवरेट फेवरेट कलर आहे, तर ही साडी मी वेअर केलेली आहे. आता ही साडी वेअर केली म्हणजे मी दोन ते तीन रील्स बनवल्या. रील्स बनवल्यानंतर बघा मला दोन ते तीन तास त्याच्यामध्ये गेले. छान मला आनंद वाटतो, मला त्याच्यातून म्हणजे खूप फ्रेश वाटतं. आणि जेव्हा आपण स्वतःला छान तयार करतो आणि आरशात बघतो तेव्हा आपल्याला एक तो वेगळाच आनंद मिळतो, आपण छान राहायला लागतो. आता तुम्ही म्हणाल की ह्या सगळ्या गोष्टी करायला परिस्थिती तशी लागते, तर असं काही नाही आहे. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद घेऊ शकता. घर छोटं असो किंवा मोठं असो, काही फरक पडत नाही. तुम्ही स्वतःला किती आनंदी ठेवता ना ते महत्त्वाचं आहे. असं नाही आहे की घरच मोठं पाहिजे, परिस्थितीच चांगली पाहिजे. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मोठा आनंद घेऊ शकता. तर मी छानशी अशी साडी वेअर केली, दोन ते तीन रील्स बनवल्या. त्यानंतर आता संध्याकाळ होत आलेली आहे. तर विचार केला की आता पटपट कामं उरकावी. तर आता साडी वेअर केली, मुलं बोलली आई राहू दे साडी छान दिसते. मग म्हटलं ठीक आहे थोडा वेळ ठेवावं. तर आता मी सगळा कचरा तिन्ही सांच्या वेळेला सुद्धा काढून घेते. तर आता वाजलेले आहे साडेपाच. साडेपाच वाजल्यानंतर मग मी सगळं तिन्ही सांच्या वेळेला मी कचरा म्हणजे तिन्ही सांची वेळ होण्या अगोदरच, दिवाबत्तीचा टाईम होण्या अगोदरच आपण घरातील सगळं पुन्हा आवरायचं आहे. कचरा वगैरे काढून स्वतःला तयार करायचं. आपण स्वतःला आपण स्वतःच घरातली लक्ष्मी आहे, त्यामुळे आपण जर स्वतः आनंदी स्वतःला ठेवलं, स्वतःला छान तयार केलं तर ती त्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते आणि ते घर नेहमी फ्रेश राहतं, आनंदी प्रसन्न राहतं बघा. त्यामुळे तिन्ही सांच्या वेळ वेळ होण्या अगोदरच तुम्ही कचरा वगैरे काढायचं, स्वतःला छान तयार करायचं. संध्याकाळच्या वेळेला घरामध्ये धूप दीप दिवा अगरबत्ती लावा, छान देव प्रसन्न होतो, तसेच घर पण प्रसन्न राहतं आणि घरातील माणसं देखील प्रसन्न राहतात. आणि जर घरातील माणसं प्रसन्न असेल तर आपल्या चेहऱ्यावर तो आनंद राहतो. मुलं आनंदी असेल तर आईबाबा आनंदी असतात, असं असतं. त्यामुळे आपण जर आईबाबा आनंदी असेल तर मुलंही आनंदी असतात. त्यामुळे एकमेकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा, एकमेकांच्या भावना समजून घ्या, एकमेकांशी तुम्ही डिस्कशन म्हणजे डिस्कस करत चला, गप्पा गोष्टी मारत चला, छान वाटतं, फ्रेश राहतं आणि ते घर नेहमी हसत खेळत राहतं बघा. तर असो, आज आहे सरांचा बर्थडे, तर मी ते बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे म्हटलं की सरप्राईज द्यावं त्यांना. तर काय नाही, छोट्या छोट्या गोष्टीत मी मोठा आनंद घेत असते. तर बघा मी फार काही म्हणजे असं डेकोरेट केलेलं नाही आहे, घर छान आवरलं. आता मी कपडे चेंज केले, त्यानंतर मग मी सगळं आवरलं, कारण मला खूप कामं होती, म्हणजे भांडी वगैरे क्लीन करायची होती किचन वग मधली, आणि किचन पण साफ करायचं होतं. चहा वगैरे झालेला होता. त्यानंतर बघा जेवण मी बनवणार होती, पण सर बोलले की नको बाहेर जाऊया. पण आता मी फ्रेंड्ससोबत बाहेर गेली होती, सरांचं पण बाहेर जेवण वगैरे खाणं येतच, त्यामुळे मग मी विचार केला की नको आता, मग जास्त पण नको वाटतं बाहेरचं खायला. मग सर बोलले जाऊ दे पार्सल आणूया, तेवढंच मुलं पण खुश होतील आणि मुलांना आवडतंच. त्यामुळे सर आता बाहेरून पार्सल आणतायत. तर मी तो पर्यंत तर छान तोपर्यंत घर आवरावं. तर मी ते हॅपी बर्थडेचं लावलं, त्यानंतर अस्तव्यस्त पडलेलं सगळं नीटनेटकं आवरलं, छान सगळं आवरून लाईटी वगैरे लावल्या आणि सर आले. सरांनी छान टी शर्ट वेअर केलं. सकाळी मी घेतलेलं शर्ट त्यांनी घातलं होतं कॉलेजला जाताना आणि आता टी शर्ट घातलेलं आहे. तर मुलांनी पण छान कुर्तीज वगैरे घातली आणि मी साधा ड्रेसच घातला, कारण आपल्या लेडीजची किती गडबड असते कामांची आणि जिथल्या तिथे करायची मला खूप सवय आहे. म्हणजे प्र परफेक्ट घराला पण आवरायचं आणि स्वतःला पण छान टापटीप ठेवायचं, ही माझी चांगली सवय आहे. असो, तर आता इथे सरांचा बड्डे चाललेला आहे आणि छान आम्ही फॅमिलीसोबत असं सेलिब्रेशन केलेलं आहे. तर सर पण खूप खुश होते आणि नंतर आम्ही त्यांना केक भरवला आणि छान असे फोटोशूट केलेले आहे, तर पाहायला विसरू नका.
तर बड्डे झाला आणि सरांनी पार्सल आणलं होतं. तर ट्रिपल शेजवान राईस, त्यानंतर लॉलीपॉप आणले, सूप आणलेलं आहे आणि मुलांना नॉनव्हेज खायचं होतं त्यामुळे मुलांसाठी आणलेलं आहे. तर तर मस्त असं एकत्र बसलो आहे आणि छान असं पार्टी केलेली आहे. तर छान वाटतं असं फॅमिलीसोबत मस्त एकत्र असं खायला आणि आम्ही असं एन्जॉय करत असतो अधूनमधून. तर हे बघा आता इथे शेजवान ट्रिपल राईस, लॉलीपॉप, त्यानंतर सूप आहे, ऑमलेट आहे आणि खूप छान असं मस्त एन्जॉय करतो आहे आम्ही. तर या तुम्ही पण जेवण करायला. तर आता जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा ते किचन क्लिनिंग. तर हे किचन क्लिनिंग करायचं म्हटलं तर दिवसभरात चार ते पाच वेळा क्लिनिंग होतं, पण असो आता त्या गोष्टी कराव्याच लागतात हाऊसवाईफ म्हटलं तर. मग पुन्हा हे सगळं किचन आवरून घेतलं, भांडी वगैरे वॉश केलेली आहेत आणि त्याचबरोबर हे असं रात्रीचं मी किचन क्लीन करून ठेवत असते, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या फ्रेश वाटतं आणि पुन्हा आपण फ्रेश याच्यामध्येच आपण जेवण बनवायला घेतो. तर मग ते आपण जेवढं आनंदाने बनवू जेवण तेवढं तो तेवढं ते प्रेम त्या जेवणात उतरलं जातं आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण राहतं. त्यामुळे जेवण बनवताना कधीच चिडचिड करू नका, छान आनंदाने जेवण बनवा. तर ते म्हणतात ना की अन्नपूर्णा माता प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. तर असं आहे. तर आता इथे सगळं किचन मी आवरून घेतलं. तर रोज रात्री माझं किचन असं असतं, सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम असं मी छान किचन माझं आवरून ठेवत असते आणि मला छान वाटतं. मी जसं स्वतःला म्हणजे छान टापटीप ठेवते तसं मी घराला ठेवण्याचाही प्रयत्न करते. तर आता इथे हे झाल्यानंतर किचन वगैरे आवरल्यानंतर आता मुलं त्यांचा होमवर्क करतायत. त्याचबरोबर आता हे खाण्यात वेगळं आल्यानंतर मग आम्ही असं फॅट कटर ड्रिंक घेत असतो. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. खूप गुणकारी आहे. ओवा, बडीसोप, जिऱ्याचं पाणी हे एक ग्लासाचा अर्ध ग्लास करून घ्यायचं. तर आम्ही चौघंजण घेत असतो, म्हणजे काहीही खाल्लं तरी ते डायजेस्ट होतं आणि वजन वाढत नाही. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. बाय बाय, thank you आणि काळजी घ्या स्वतःची, छान आनंदी राहा, फ्रेश राहा आणि एन्जॉय करा. Good night.